श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कोजागिरी पौर्णिमा यावर्षी 6 ऑक्टोबर 2025 रोजी आलेली आहे. आध्यात्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाची तिथी, लक्ष्मीकारक तिथी. दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाची सुरुवात कोजागिरीच्या रात्रीपासून आपण ही पूजा सुरुवात करणार आहोत. ती कशी करायची ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जागरण करून जो लक्ष्मी मातेची सेवा करतो त्याला जीवनामध्ये कधीच काहीच कमी पडणार नाही. आणि म्हणूनच फक्त आटवलेलं दूध न पिता कोजागिरीच्या रात्री मध्यरात्री आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी, कुबेर, इंद्र, चंद्र या देवतांची एकत्रित पूजा करायची आहे, आराधना करायची आहे, मंत्र साधना करायची आहे. कोजागिरीच्या रात्री जर आपण मनोभावे ही पूजा केली, हे मंत्र साधना आपल्या घरात केली तर वर्षभर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, कुठल्याही गोष्टीची कधीच कमी पडणार नाही, चांगलं आरोग्य नांदेल. प्रत्येकाने ही पूजा करा. कोजागिरीच्या रात्री ही पूजा कशी करायची, या पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, पूजेसाठी लागणारे साहित्य कोणतं, याचा नेमका विधी काय आहे, यावेळी कुठली सेवा करावी, पूजा मांडणी कशी करावी, ही संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या कुलस्वामिनीचे नाव कमेंटमध्ये नक्की लिहा. प्रथम आपण पाहूया की ही पूजा आपल्याला कधी करायची आहे, याचा शुभ मुहूर्त काय असणार आहे. तर सगळ्यात पहिले बघा, कोजागिरी पौर्णिमा प्रारंभ 6 ऑक्टोबरला सोमवारी दुपारी 12 वाजून 24 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि पौर्णिमा समाप्ती ही 7 तारखेला मंगळवारी सकाळी 9 वाजून 18 मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी ही 6 तारखेच्या रात्री म्हणजे सोमवारच्या रात्री आपल्याला 12 वाजता करायची आहे आणि पौर्णिमेचा सत्यनारायण हा सुद्धा आपल्याला 6 तारखेला संध्याकाळी करायचा आहे, म्हणजे सोमवारी संध्याकाळी करायचा आहे 12 ते साधारण 1 वाजेच्या दरम्यान, म्हणजे 1 तासाच्या आत आपल्याला पूजा पूर्ण करायची आहे. मंत्र साधना, स्तोत्र पठण आपण यानंतर केल्या तरी चालतील. त्यासाठी पूजेची मांडणी तुम्ही 12च्या अगोदर करून ठेवली तरी सुद्धा चालेल आणि बरोबर 12 वाजता आपण पूजेला सुरुवात करायची आहे. आता ही पूजा मध्यरात्री का करतात, काय कारण आहे याचं? कारण कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री भगवान इंद्र, चंद्र देवता, कुबेर भगवान, विष्णू भगवान, माता लक्ष्मी या सर्व देवता पृथ्वीवर येत असतात आणि कोजागिरी म्हणजेच कोण जागरण करून माता लक्ष्मीची सेवा करत आहेत अशा सर्वांना सर्व देवता आशीर्वाद देत असतात. मग आपण या सर्व देवतांचं मध्यरात्री पूजन करायचं आणि अमृतरूपीचे दूध असतं त्याचा नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे. आपली कुठलीही आर्थिक अडचण असू द्या, आर्थिक आवक कमी झाली असेल, पैसा टिकत नसेल, नोकरी व्यवसायातील अडचणी असतील, ही पूजा आपण श्रद्धेने करा. वर्षभर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची अखंड कृपा राहील. कोजागिरी पौर्णिमेला बघा, समुद्र मंथनातून माता लक्ष्मीचा जन्म झाला. या दिवशी रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर फिरायला येते आणि जे लोक तिला प्रसन्न करतात, सेवा करून पूजा करून, त्यांना ती भरभरून सुख त्यांच्या आयुष्यामध्ये देते. पण या उलटच आपण झोपून राहिलो तर मग आपल्यावर वाईट दिवस नक्की येतात. म्हणून आपल्याला कोजागिरीचा हा सण अगदी आनंदाने साजरा करायचा आहे. आणि बघा, मग रात्री 12 ते 12:30च्या मध्ये आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत त्या आपण प्रथम पाहूया.
बघा, लक्ष्मी, इंद्र आणि कुबेर यांची आपल्याला पूजा करून, चंद्राची पूजा करून आपल्याला मग सेवा करायची आहे. यासोबतच एक नैवेद्य दाखवायचा आहे. त्या नैवेद्यामुळे अपमृत्यू जो आहे तो टळत असतो. नैवेद्य दाखवताना आपल्याला मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे? ऋण रोगादी दारिद्रम अपमृत्यू भय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा। आता सेवा काय काय करायच्या आहेत तर ते पाहूया. या काळामध्ये धनलक्ष्मी प्राप्तीची सेवा कशी करायची तर बघा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री कुबेर मंत्र या प्रत्येक मंत्राचा प्रत्येकी एक माळ जप करायचा आहे. तसेच 16 वेळा श्री सुक्त, श्री व्यंकटेश स्तोत्र एक वेळा व गीतेचा 15वा अध्याय वाचावा. 12 ते 12:30 मध्ये ही सेवा अगदी आरामात होऊन जाईल. आणि बघा, ही अतिशय महत्त्वाची लक्ष्मी प्राप्तीची उच्च कोटीची सेवा आहे. नैवेद्यासाठी दुपारी तुळशीपत्र तोडून ठेवावे. जो तुम्ही दूध आटवून केलेला नैवेद्य आहे त्यामध्ये तुळशीपत्र टाकावे आणि प्रार्थना म्हणावी आणि त्यानंतर हा दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तींनीच घ्यावा. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करून या पूजेची उत्तर पूजा करा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने सर्व पूजेवरती हळदी कुंकू अक्षदा, एखादं फूल व्हायचं, नमस्कार करायचा, माता लक्ष्मीचे ध्यान करायचे आणि या पूजेत काही राहिलं असेल तर मला क्षमा कर असं म्हणून पूजा हलवली तरी सुद्धा चालेल. कलशामध्ये जे पाणी असतं ते आपल्या घरात आजूबाजूला घरातील व्यक्तींवरती शिंपडून घ्यायचं. आता महत्त्वाचं, पूजा हलवताना नीट बघून घ्यायचं. या ज्या 3 सुपाऱ्या आहेत, कुबेर भगवान, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू, प्रत्येक सुपारी व्यवस्थित एक एक घ्या. प्रत्येक सुपारीसाठी एक कागद घ्यावा, त्यावरती सुपारीचं म्हणजे देवतेचं नाव टाकायचं की ही कुबेर भगवान याची सुपारी आहे, ही विष्णू भगवान यांची सुपारी आहे, ही माता लक्ष्मी यांची सुपारी आहे असं लिहून ठेवा. त्यांना वेगवेगळ्या ठेवा. एखाद्या कागदाच्या पुडीतही ठेवू नका, ज्यामध्ये प्रत्येक सुपारीचं प्रत्येक देवतेचं नाव लिहिलेलं आहे. या तीनही सुपारी तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. एक महिन्यानंतर धनत्रयोदशी लक्ष्मीपूजन आहे, त्यावेळेला या तिन्ही सुपाऱ्या काढायच्या पूजेसाठी. लक्ष्मीपूजनाच्या पूजेत या दोन्ही सुपाऱ्या मांडायच्या आणि लक्ष्मीपूजन झाल्यानंतर पुन्हा या सुपाऱ्या आपल्याला आपल्या तिजोरीत वर्षभर ठेवायच्या आहेत. आपले आर्थिक प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाहीत. तुमची नक्कीच आर्थिक भरभराट होईल. ही पूजा आपण या पद्धतीने नक्की करा, विधिवत करा. पुढच्या वर्षीच्या लक्ष्मीपूजनापर्यंत या सुपारी आपल्या तिजोरीतच ठेवायच्या आहेत आणि नंतर विसर्जित करून टाकायच्या, कारण पुढच्या वर्षीच्या कोजागिरी पौर्णिमेला आपण पुन्हा नवीन 3 सुपाऱ्या घेणार आहोत, त्यांचं पूजन करणार आहोत आणि त्या मग आपण लक्ष्मीपूजनाच्या पूजेत मांडून आपल्या तिजोरीत ठेवणार आहोत. ज्यांनी मागच्या वर्षी याच पद्धतीने पूजा केली असेल त्यांच्या ज्या सुपाऱ्या असतील त्यांनी आता या येणाऱ्या लक्ष्मीपूजनच्या वेळेस झालं की त्या सुपाऱ्या विसर्जित करून टाकायच्या आहेत. कारण आज म्हणजेच या कोजागिरी पौर्णिमेच्या पूजेमध्ये ज्या 3 सुपाऱ्या आपण मांडणार आहोत यांचं पूजन करून आपण ह्या सुपारी लक्ष्मीपूजनाच्या पूजेत मांडणार आहोत.
सगळ्यात पहिले बघा, आपल्याला या ठिकाणी चंद्र, कुबेर, इंद्राची आणि लक्ष्मी मातेची यांची एकत्रित पूजा करायची आहे. आता चौरंगाभोवती किंवा पाटाभोवती पहिले तुम्हाला छानशी रांगोळी काढून घ्यायची आहे. दिवा आणि अगरबत्ती लावायची आहे. कुठल्या पण पूजेची सुरुवात आपण दिवा अगरबत्ती लावून करत असतो. तसेच पूजा झाल्यानंतर दिव्याने सर्व देवतांना ओवाळून घ्यायचं आहे. कलशावर देखील आपल्याला एक स्वस्तिक कुंकवाने काढून 5 रेषा ओढायच्या आहेत. सर्व पूजा मांडून झाली की त्यांच्यावर हळद, कुंकू, अक्षता, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून सगळी पूजा करून घ्यायची आहे. तर बघा, तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असल्यास व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.